श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकर बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीच्या दिवशी जे काय आपल्याला हवन करायचं आहे, जे आपण दिवाळी संच घेतलेला आहे, माझ्याकडनं बऱ्याच जणांनी घेतलाय किंवा आपल्या आपल्या केंद्रातून घेतला असेल किंवा नसेल केंद्रातून संच घेतला तर आपण कमलगट्ट्याच्या मण्यांची सेवा करत असाल तर 16 मण्यांची सेवा कर अष्टमीपासून तर दिवाळीपर्यंतची सेवा करतो, तर त्या मण्यांचं हवन करायचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ते हवन कसं करायचं हे बघणार आहे. बघा, व्हिडिओ काही खूप मोठा होणार नाही, परंतु व्हिडिओ अतिशय महत्वाचा आहे, कारण की तुम्ही ती कमलगट्ट्याच्या मण्यांची सेवा केली, लक्ष्मी प्राप्तीची सेवा, तर हवन हे करणंच आहे. मग आता ते हवन कसं करायचं हे जर तुम्हाला प्रॉपर माहित झालं तर तुमची सेवा पूर्ण होईल आणि तुम्हाला पाहिजे ते फळ मिळेल. आता ही जी सेवा आहे कमलगट्ट्याच्या मण्याची सेवा जी आहे आपण कर अष्टमीपासून तर दिवाळीपर्यंत करतो, तर ही आहे लक्ष्मी प्राप्तीची. म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होते, त्या सेवेने लक्ष्मी प्राप्ती होते, आर्थिक म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होतात किंवा तुमची जी लक्ष्मी असते ही स्थिर राहते, म्हणजे तुमच्या कर्ज बाजारी होत नाही. याच्यासाठी आपण दर वर्षाचे म्हणजे दिवाळीच्या अगोदर जी कर अष्टमी ती कर अष्टमी ते दिवाळी आपण ही 8 दिवसाची सेवा करत असतो. म्हणून त्याच्यामध्ये 16 कमलगट्ट्याचे मणी आपल्या दिवाळी संचामध्ये असतात. ही 8 दिवसाची सेवा असते. आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये ऐकलं असेल की कर अष्टमी ते दिवाळी हे लक्ष्मी नवरात्र असतात आणि ह्या लक्ष्मी नवरात्रामध्ये आपण जास्तीत जास्त कुलदेवीची, लक्ष्मी मातेची, नारायणाची सेवा करायची असते, स्वामींची सेवा करायची असते लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर बघा, आता आपल्याला त्या सेवेमुळे जे काही ज्यांनी ज्यांनी ती सेवा केलेली आहे ना त्यांना खूप छान अनुभव आहे. जर तुमच्या आसपास जर कोणी ही सेवा करत असेल तर तुम्ही त्यांना नक्की अनुभव विचारून बघा, म्हणजे ते तुम्हाला नक्की सांगतील. जर आपण घेतले असेल मणी तर ठीक आहे, नसेल घेतले तर ठीक आहे, तुम्ही पुढच्या वर्षी करा घ्या. पण आता जर तुम्हाला नसेल घेतले मणी तरी तुम्ही दिवाळीच्या दिवशी हवन करू शकतात. तर समजा तुम्ही कमलगट्ट्याच्या मण्याची सेवा नाही केली, आता काही जणांनी नसेल केली, त्यांना माहीतच नाही, नसेल केली तर त्यांनी गाईच्या तुपाचं हवन सुद्धा करू शकतात. परंतु कमलगट्ट्याच्या मण्याची ही सेवा करणं खूप गरजेचं आहे. तर असो, आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट आपण मेन पॉइंटवर येऊ. आता आपल्याला माहिती आहे की आपण ऐकलंच किंवा कमल जी कर अष्टमी ते दिवाळी ही कमलगट्ट्याच्या मण्यांची सेवा असते, तर त्याची सांगत आपले हवनाने करायची असते. जे कमलगट्ट्याचे मणी आपण 2 हातात घेतो रोज संध्याकाळी, बघा कर अष्टमी पासून दिवाळीपर्यंत रोज संध्याकाळी 2 2 2 2 मणी हातात घेऊन त्याच्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र आणि 16 वेळा षोडशी मंत्र ही सेवा करून आपण ते मणी बाजूला एका डबीमध्ये, प्लास्टिकचे डबे असेल किंवा स्टीलचे डबे असेल तर त्या डबीमध्ये बाजूला ठेवत असतो. जे सेवा झालेले मणी आहे ते बाजूला ठेवत असतो आणि जे सेवा करायचे ते बाजूला. मग असे ते मणी होता होता आपले 14 होतात 7 दिवसाचे. आणि जे आठव्या दिवशी असतात, आठव्या दिवशी आपल्याला बऱ्याच वेळा दिवाळीच असते, ह्या वेळेसच नरक चतुर्दशी आले, पण तसं काही नाही, आपल्याला त्या दिवशी नरक चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. हे हवन आपल्याला आदल्या दिवशी करायचं. जर तुम्ही ती सेवा कमलगट्ट्याच्या मण्याची सेवा जर 13 तारखेपासून केलं असेल तर तुम्हाला 20 तारखेला हवन करणं आहे. 20 तारखेला नरक चतुर्दशी आहे आणि अमावस्या दुपारी 3:45 लागते, परंतु आपल्याला हवन हे सकाळी करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला ते दिवाळीच्या आदल्या दिवशी म्हणजे 20 तारखेला आपल्याला हवन करावं लागणार आहे. आता ते हवन सकाळीच करायचं आहे म्हणजे असं काही नाही की तुम्ही सकाळीच, तुम्ही दुपारी किती वाजेपर्यंत म्हणजे दुपारी करू शकतात हवन, असं काही नाही जर तुम्हाला सकाळी जमलं नाही. परंतु त्याच्यासाठी असं आहे की आता आपण 7 दिवस सेवा केली आहे रविवारपर्यंत 7 दिवस सेवा केली, तुम्हाला त्याच्यानंतर 8व्या दिवशी पुन्हा आपण जी 7 दिवस सेवा करत होतो कमलगट्ट्याच्या मणीवर तशी सेवा करायची. तर ते सेवा करायची, पण त्याआधी काय करायचं, आपण आपले जे 7 दिवस सेवा केलेले 14 जे मणी होते, जे मणी आहे 14, ते आपण पहिले गाईच्या तुपात भिजत ठेवायचे. मग नंतर हे मण्यावर सेवा, दुसरे शेवटचे 2 मण्यावर सेवा करायची. पूर्ण आपण जी त्याची करत होतो ती सगळी सेवा त्या 2 मणी हातात घेऊन सेवा करायची. जे आपण हातात मणी घेऊन एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ कमलात्मक मंत्र आणि 16 वेळा षोडशी मंत्र, ही सगळी सेवा केल्यानंतर ते मणी आहे जे 8व्या दिवसाचे ते गाईच्या तुपात पुन्हा ते जे आपण बाकीचे मणी ठेवलेले आहेत त्याच डबीमध्ये किंवा त्याच वाटीत आपण गाईच्या तुपात भिजत ठेवायचे. नंतर मग भिजत ठेवले की नंतर मग हवन पेटवा. हवन पेटवलं, हवन पण कसं पेटवायचं बघा, डायरेक्ट ते गौरीमध्ये काडी पेटवायची नाही का, काडी पेटवून टाकायची नाही. काय करायचं, गौरी घ्यायची, शक्यतो गिरगायची मिळाली तर खूपच चांगले, नाहीतर ऑप्शनला गावठी गाय, नाही तर कुठल्या पण गायची घ्या, पण शक्यतो गिरगायची जास्त चांगले असते, पॉवरफुल असते ते. मग गौरी घ्या, गौरी घ्यायची आणि हवन पात्र तर आपल्याकडे हवन पात्र असेल आपल्याकडे तर हवन पात्रात करा, नसेल तर आपण लोखंडी भांड काही पण घ्या, कढई घ्या, तवा घ्या, काही पण घ्या, परंतु शक्यतो हवन पात्र घ्या. आता जाऊ दे, ह्यावेळेस तुमच्याकडे नसेल तर ठीक आहे, तुम्ही ऑप्शनलला करू शकता, पण पुढच्या वर्षी हवन पात्र घेऊन घ्या, कारण की हवन पात्र हे खूप याच्यासाठी उपयोग येतं आपल्याला. पितरांच्या ज्या आपण पितरांना आघारी देतो त्याला येतं. नवरात्रात आपल्याला जर आपल्याकडे चंडी म्हणजे सॉरी नवरात्र आपण हवन करत असेल त्याला काम येतं, आणि दिवाळीला तर आपल्याला कंपल्सरी लागतं. त्यामुळे आपल्याला हवन पात्र हे नेहमीच लागणारी वस्तू आहे, त्यामुळे आपण घेऊन घ्यायचं. आणि बरं ठीक आहे, हवन पात्र घ्यायचं. हवन पात्रामध्ये गायचे गौरीच्या 2-3 तुकडे टाका, वरतून कापूर ठेवा, सॉरी थोडं तूप टाका, गाईचंच तूप टाकायचं, गाईचं तूप टाका, त्यावर कापूरची वडी ठेवा 1-2, आणि एक वडी आपल्या देवघरातल्या दिव्याला पेटवून मग त्याच्यावर ठेवायचे, म्हणजे ते अग्नी पेटवा, त्याच्याने अग्नी पेटवायचा आहे. एक कापूरची वडी घ्यायची, भीमसेन कापूरची वडी, आणि आपल्या देवघरातल्या दिव्यावर पेटवून त्या हवन पात्रात टाकायचे, म्हणजे आपल्याला ते हवन त्या दिव्याच्या दिव्याने पेटवायचं आहे. दिव्याने कापूर, दिव्यावर कापूर पेटवून मग ते हवन तसं पेटवायचं. काडीने पेटवायचं नाही, काडीच्या पेटीने किंवा कागदाने असं कशाने हवन पेटवायचं नाही. आणि जेव्हा आपण ती क्रिया करत असतो, कापूर पेटवून दिव्यावर कापूर पेटवून त्यात टाकत असतो, तर तेव्हा आपल्याला जय जयकार बोलायचा असतो. तेव्हा आपल्याला जय जयकार बोलायचं असतं. जय जयकार बोलत बोलत आपल्याला ते हवन करायचं असतं. आणि हवन बघा, हवन सुरू केलं की आपल्याला पहिले गाईच्या तुपाचंच हवन असतं. पहिले काय करायचं, पहिले स्वामी स्तवन ते पेटेपर्यंत, आता आपण पेटवल्यानंतर लगेच काही पेटत नाही, त्याला थोडं एक 5 मिनिटं लागतात पेटायला. मग गाईच्या ते पेटेपर्यंत आपण स्वामी स्तवन घ्या, स्वामी स्तवन बोला. नंतर पेटत आलं की थोडं मग एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राच्या गाईच्या तुपाचं हवन करायचे. गाईच्या तुपाचं एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचं हवन करायचे. एक माळ नवारणव मंत्राचं हवन करायचे. 24 वेळा गायत्री मंत्राचं हवन करायचे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही एक माळ पण गायत्री मंत्राचं हवन करू शकतात, नाहीतर 24 वेळा तरी गायत्री मंत्राचं हवन करायचं आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर आपल्याला मग ते जे मणी आहे ते मणी घ्यायचे आहे. जे ते मणी आहे आपण जे गाईच्या तुपात भिजत ठेवले, सेवा केलेले मणी गाईच्या तुपात भिजत ठेवलेले होते, त्या मण्याचं आपल्याला हवन करायचे. ते नंतर म्हणजे सगळे पहिले गाईच्या तुपाचे ह्या 3 माळी मंत्राचं हवन करून मग ते मण्याचं हवन करायचे. मग ते मण्यामध्ये प्रत्येक मणीचं म्हणायचं कमलात्मक मंत्र म्हणून हवन करायचे. कमलात्मक मंत्र आपण तर कमलात्मक मंत्र म्हणून हवन करायचे. एक वेळ मंत्र बोलायचा स्वाहा, मग एक मणी टाकायचा, परत दुसऱ्या वेळेस मंत्र बोलायचा, परत स्वाहा, असं करत करत ते 16 वेळा कमलात्मक मंत्र म्हणून 16 मणी हवन करायचे आहे. त्यानंतर हवन झालं, हे झालं की मग पुन्हा गाईच्या तुपाच्या 11 आहुत्या विष्णू सहस्रनामाच्या मंत्राने द्यायचे आहे. विष्णू सहस्रनामाच्या मंत्राने एक वेळ मंत्र म्हटला की थोडं तूप स्वाहा स्वाहा असं करत करत द्यायचे, 11 वेळा आहुत्या ते द्यायचे. त्यानंतर आपल्याला झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करायची, प्रार्थना घ्यायची आहे, गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू किंवा, आणि त्यानंतर जय जयकार असं सगळं घ्यायचं आहे. ही आपले असेल कमलगट्ट्याच्या मण्याची किंवा कराष्टमीपासून दिवाळीपर्यंतच्या सेवेचे सांगत असणार आहे. हे असं आपल्याला हवन करायचं आहे. आपण हवन घरीच म्हणजे घरीच शक्यतो करा. आणि समजा कसं असतं काही काही जणांचं, ताई मी दिवाळीला आता मला 2-3 फोन आले, ताई आम्ही दिवाळीला माहेरी असतो, मग आम्ही ते मणी माहेरी घेऊन हवन करू का? तर नाही, ही आपली लक्ष्मी आहे, ही आपल्या लक्ष्मी आपल्याच घरी हे करायची आहे, तिची सेवा करायची आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजनला कुठल्याही सुनेने असेल तर तिने माहेरी जाऊ नये, कारण की ही आपण आपल्या घराची लक्ष्मी आहे. तर आपल्या आता समजा स्वतः तुम्ही स्वतः राहत असाल तरी ती तुमची लक्ष्मी, तुम्ही लक्ष्मी आहे घराची, तुम्ही जर आईकडे गेल्या तर मग तुमच्या घरातली लक्ष्मी नाराज होऊन जाईल, कारण की तुमच्याकडे ती येत असते, आपल्याकडे लक्ष्मी येत असते, आपणही लक्ष्मी, आपल्याकडे लक्ष्मी पण येत असते. लक्ष्मीपूजनच्या दिवशी घरातल्या लक्ष्मीने तर घरातच राहावं, कारण की तिच्या पावलांनी लक्ष्मी येत असते किंवा तिच्या सेवेने लक्ष्मी येत असते. आणि तू घरातलीच लक्ष्मी घरात नसेल तर मग ती बाहेरची लक्ष्मी कशी घरात येणार? तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायचं आहे, कारण की घरातल्या लक्ष्मी घरातच थांबायचे, तेव्हा ती बाहेरची लक्ष्मी, बाहेरची सुलक्ष्मी घरात येईल. म्हणून लक्ष्मीपूजनला शक्यतो आपण माहेरी वगैरे कुठेही जायचं नाही. लक्ष्मीपूजन आपण आपल्या घरी करा, आपल्या जिथे राहता तुम्ही तिथं तर अवश्य करा, म्हणजे आपल्या घरामध्ये आपली लक्ष्मी स्थिर राहील, म्हणजे पैसा स्थिर राहील. त्यानंतर आर्थिक, मानसिक, शारीरिक जे काय भौतिक जे काही आहेत ते अडचणी ह्या सगळ्या दूर होतील आणि आपल्याला म्हणजे सुख शांती लाभेल. म्हणून आपल्याला हे लक्षात घ्यायचं का आपली सेवा आपण आपल्या घरीच करायची. तर असो, आपल्याला हे आजच्या व्हिडिओमध्ये हे समजलं असेल का दिवाळीच्या दिवशी हवन कसं करायचं आणि काय करायचं. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला सर्वांना एक सांगायचं राहिलंय, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगायला पाहिजे होतं पण राहून गेलं. असो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सुख समाधानाची आणि आरोग्याची जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ. आपल्याला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.